नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञानवरील प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या तुमच्या सर्व परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, उडणारा सस्तन प्राणी कोणता आहे? तर वटवाघूळ आहे. फुलांच्या अभ्यासाच्या शास्त्राला काय म्हणतात? तर मित्रांनो, फुलांच्या अभ्यासाच्या शास्त्राला फ्लोरिकल्चर असं म्हणतात. दुधाचे दही बनवणारे एन्झाईम कोणते आहे? तर रेनिन आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मानवी लाळेत आढळणारे एन्झाईम कोणते आहे? तर ॲमिलेस हे एन्झाईम असते मानवी लाळेमध्ये. पुढचा प्रश्न, कार्बोदकाचे प्राथमिक स्रोत काय असतात? तर वनस्पती असतात. कोणत्याही भाजीपासून न मिळू शकणारे जीवनसत्व कोणते आहे? तर ड जीवनसत्व आहे. डिहायड्रेशन कशाच्या कमतरतेमुळे होते? तर सोडियम क्लोराईड याच्या कमतरतेमुळे डिहायड्रेशन होते. पुढचा प्रश्न पहा, कुपोषण कशाच्या कमतरतेमुळे होते? तर प्रथिनांच्या कमतरतेमुळे कुपोषण होते. स्पायरोगायरा हे काय आहे? तर शैवाळ आहे, हिरवे शैवाळ, त्याला स्पायरोगायरा म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, पित्तरस कशात स्त्रवतो? तर यकृतामध्ये. अणुभट्टीत मंदक म्हणून वापरला जाणारा घटक कोणता आहे? तर ग्राफाईट आहे. वैश्विक द्रावक कशास म्हटले जाते? तर पाणीला म्हणतात वैश्विक द्रावक. फ्यूज तार म्हणजेच वितळ तार कशाची बनलेली असते? तर शिसे व जस्त याची बनलेली असते. पुढचा प्रश्न, कोणत्या धातूपासून सहज तार काढता येते? तर तांबे या धातूपासून तार काढता येते एकदम सहजरित्या. इन्सुलिन कशाचे नियंत्रण करते? तर रक्तातील साखरेचे नियंत्रण करते इन्सुलिन. पुढचा प्रश्न पहा, चुनखडीत आढळणारे खनिज कोणते आहे? तर कॅल्शियम कार्बोनेट आहे. मार्श वायू कोणत्या वायूस म्हटले जाते? तर मिथेनला म्हणतात मार्श वायू. मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक मित्रांनो, की तुम्ही आपल्याला इन्स्टावरती सुद्धा फॉलो करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात.
भारतातील अणुऊर्जेचे जनक कोणास म्हटले जाते? तर डॉक्टर होमी भाभा यांना म्हटलं जातं आपल्या भारतातील अणुऊर्जेचे जनक. नेक्स्ट क्वेश्चन, बेशुद्ध करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे रसायन कोणते आहे? तर क्लोरोफॉर्म आहे. आगपेटीतील काड्यांच्या निर्मितीत वापरले जाणारे मूलद्रव्य कोणते? तर फॉस्फरस आहे. आगपेटीतील काड्यांच्या निर्मितीमध्ये सर्वात जास्त प्रमाणात फॉस्फरस हे मूलद्रव्य वापरले जाते. सूर्यातील आण्विक इंधन कोणते आहे? तर हायड्रोजन आहे. विजेचा उत्तम सुवाहक असलेला धातू कोणता? तर चांदी आहे. पुढचा प्रश्न पहा, रक्तस्राव थांबण्यासाठी वापरले जाणारे सामान्य रसायन कोणते? तर तुरटी आहे. पेन्सिलमध्ये वापरले जाणारे लीड कोणते आहे? तर ग्राफाईट आहे. अल्फा कणांचा शोध कोणी लावला? तर रुदरफोर्ड यांनी लावलेला आहे अल्फा कणांचा शोध. बॉक्साईटपासून ॲल्युमिनियम बनण्याची प्रक्रिया कोणती आहे? तर त्या प्रक्रियेला विद्युत अपघटन असं म्हणतात. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कुठे आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे. विद्युत चुंबकात कोणता धातू वापरला जातो? तर विद्युत चुंबकामध्ये मृदू लोखंड वापरले जाते. फेल्सपार कशाचे खनिज आहे? तर ॲल्युमिनियमचे खनिज आहे फेल्सपार. सामान्य मीठ म्हणजे कोणते मीठ? तर सोडियम क्लोराईड आहे. दागिने तयार करण्यासाठी सोन्यात मिसळला जाणारा धातू कोणता? तर सोन्यात तांबे हा धातू मिसळला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, उंदीर मारण्यासाठी वापरले जाणारे कीटकनाशक कोणते आहे? तर झिंक फॉस्फाईड हे आहे कीटकनाशक उंदीर मारण्यासाठी. डायनामाइटचा शोध कोणी लावला? तर अल्फ्रेड नोबेल यांनी लावलेला आहे डायनामाइटचा शोध. सागर जलापासून कोणत्या प्रक्रियेने मीठ बनवता येते? तर बाष्पीभवन या प्रक्रियेने मीठ बनवता येते. वातावरणातील अतिनील किरणे शोषित करणारा वायू कोणता आहे? तर ओझोन हा वायू आहे. सूर्याची उष्णता पृथ्वीवर कोणत्या प्रक्रियेने पोचते? तर प्रारण या प्रक्रियेने पोचते सूर्याची उष्णता पृथ्वीवर. नेक्स्ट क्वेश्चन, चुंबकाच्या कोणत्या ठिकाणी चुंबकत्व अधिक असते? तर दोन टोकाशी त्याचे चुंबकत्व अधिक असते. ऊर्जेचे SI एकक काय आहे? तर जूल आहे. विद्युत शक्तीचे एकक काय आहे? तर वॅट आहे. प्रकाश वर्ष कशाचे एकक आहे? तर अंतराचे एकक आहे प्रकाश वर्ष. कोणते बल क्षयकारी बल असते? तर घर्षण बल असते क्षयकारी बल.
कोळशापासून तयार होणारी ऊर्जा कोणती? तर औष्णिक ऊर्जा आहे. अतिसूक्ष्म कालमापनासाठी कोणत्या घड्याळाचा वापर केला जातो? तर आण्विक घड्याळ याचा वापर करतात. भूकंपाची तीव्रता मापन करणारे यंत्र कोणते आहे? तर सिस्मोग्राफ आहे. तर या यंत्राने भूकंपाची तीव्रता मोजता येते. घड्याळाच्या ताणलेल्या स्प्रिंगमध्ये कोणती ऊर्जा असते? तर स्थितीज ऊर्जा असते. घड्याळाच्या ताणलेल्या स्प्रिंगमध्ये असते स्थितीज ऊर्जा. पाणी गोठते तेव्हा त्याच्या घनतेमध्ये काय फरक पडतो? तर त्याची घनता काय होते? कमी होते. जूल हे कशाचे एकक आहे? तर ऊर्जेचे एकक आहे जूल. तर आता जो प्रश्न पाहिला आहे तो असाही विचारू शकतात. तर पहा, ऊर्जा मापनाचे MKS पद्धतीतील एकक कोणते? तर बऱ्याचदा MKS दिलेलं असतं तर आपण कन्फ्यूज होऊन जातो. तर पहा मित्रांनो, ऊर्जा मापनाचे MKS पद्धतीतील एकक आहे जूल. वायूचे घनत्व कधी कमी असते? जर कमी तापमान व उच्च दाब असेल तर वायूचे घनत्व हे कमी असते. पुढचा प्रश्न पहा, वातावरणातील सापेक्ष आर्द्रता कशाच्या साहाय्याने मोजली जाते? तर हायग्रोमीटरच्या साहाय्याने मोजली जाते वातावरणातील सापेक्ष आर्द्रता. ध्वनीचा हवेतील वेग कशावर अवलंबून असतो? तर हवेच्या तापमानावर अवलंबून असतो. दाब मोजण्यासाठी वापरले जाणारे उपकरण कोणते? तर अशा वेळेस बॅरोमीटरचा वापर केला जातो. चुंबकाच्या सजातीय ध्रुवामध्ये काय असते? तर प्रतिकर्षण असते. आणि मित्रांनो, चुंबकाच्या विजातीय ध्रुवामध्ये काय असते? तर आकर्षण असते. तर हे दोनही प्रश्न जे आधी झालेला आहे आणि आता झालेला आहे यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. चला पुढचा प्रश्न पहा, सर्वाधिक उष्णता आकर्षित करणारा रंग कोणता आहे? तर काळा रंग आहे. पास्कल हे कशाचे एकक आहे? तर दाब याचे एकक आहे पास्कल. प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? तर जिप्समपासून प्लास्टर ऑफ पॅरिस मिळवतात. कोणत्या वायूस हसवणारा वायू म्हणतात? तर नायट्रस ऑक्साईडला म्हटलं जातं हसवणारा वायू. हळदीचा रंग आमलारीमध्ये कसा राहतो? तर लाल रंगात राहतो. हळदीचा रंग आमलारीमध्ये लाल रंगात असतो. पाण्याचा गोठणबिंदू किती आहे? तर 0 अंश सेल्सिअस इतका आहे पाण्याचा गोठणबिंदू. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? तर जे. जे. थॉम्सन यांनी लावलेला आहे. सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग कोणत्या उद्योगात केला जातो? तर छायाचित्रांमध्ये केला जातो सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग.
अन्न शिजवताना बहुतांशी नष्ट होणारा घटक कोणता आहे? तर जीवनसत्वे हा घटक असतो. DDT या औषधाचा शोध कोणी लावला? तर पॉल हर्मन म्युलर यांनी लावलेला आहे. लाल मुंग्याच्या दंशात कोणते आम्ल असते? तर फॉर्मिक आम्ल असते. कोणत्या किरणांना वस्तुमान नसते? तर गॅमा किरणांना नसते वस्तुमान. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? तर हायड्रोजनचे प्रमाण वाढते. पुढचा प्रश्न पहा, धातूंचा राजा कोणत्या धातूस म्हणतात? तर सोने या धातूस म्हटलं जातं धातूंचा राजा. भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा हे आहेत भारतीय अणुविज्ञानाचे जनक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाण्याचा उत्कलनांक किती आहे? तर 100 अंश सेल्सिअस इतका आहे पाण्याचा उत्कलनांक. पेलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर नायसिनच्या कमतरतेमुळे पेलाग्रा हा रोग होतो. त्यालाच व्हिटॅमिन B3 सुद्धा म्हणतात मित्रांनो, लक्षात ठेवा. बेरीबेरी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ब जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो. तर हे लक्षात ठेवण्यासाठी मित्रांनो एक छोटीशी ट्रिक. तर या बेरीबेरीचे स्टार्टिंगचे अक्षर कोणते आहे? तर ब आहे. तर यावरून तुम्हाला ब जीवनसत्व लक्षात ठेवायचं आहे. बेरीबेरी हा रोग ब जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. आणि मित्रांनो हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, तर याचे मार्क्स तुमच्या हातून गेले नाही पाहिजे, तर व्यवस्थितपणे समजून घ्या. कॅल्सीफेरॉल हे कोणत्या जीवनसत्वाचे नाव आहे? तर ड जीवनसत्वाचे नाव आहे कॅल्सीफेरॉल. नेक्स्ट क्वेश्चन, अल्झायमर हा विकार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर मेंदूशी संबंधित आहे अल्झायमर हा विकार. कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे हाडे ठिसूळ होतात? तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडे ठिसूळ होतात मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, फुलपाखरू हे कोणत्या संघात येते? तर अँथ्रोपोडा या संघामध्ये आहे फुलपाखरू. रातआंधळेपणा हा रोग कशाच्या अभावामुळे होतो? तर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रातआंधळेपणा हा रोग होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हायड्रोजन पॅरॉक्साईड हे काय आहे? तर हायड्रोजन पॅरॉक्साईड हे नैसर्गिक ब्लिचिंग एजंट आहे. जिनोटाईप हा शब्द सर्वप्रथम कोणी मांडला? तर विल्यम जोहानसेन यांनी मांडलेला आहे जिनोटाईप हा शब्द सर्वप्रथम. नेक्स्ट क्वेश्चन, कोवळ्या सूर्यकिरणातून मानवी लहान मुलांसाठी कोणते जीवनसत्व मिळवता येते? तर ड जीवनसत्व मिळते कोवळ्या सूर्यकिरणापासून.
येलो फीवर कोणता डास चावल्यामुळे होतो? तर एडिस इजिप्त या नावाचा डास चावल्याने येलो फीवर होतो. मेंदूचा कोणता भाग हा विचार करण्यासाठी वापरला जातो? तर अग्रमस्तिष्क हा भाग वापरला जातो विचार करण्यासाठी. लिंबामध्ये कोणते ॲसिड असते? तर सायट्रिक ॲसिड असतं लिंबामध्ये. स्पायरोगायरा हे कशाचे उदाहरण आहे? तर स्पायरोगायरा हे शैवालचे उदाहरण आहे. फळांमध्ये गोडवा कशामुळे तयार होतो? तर फ्रुक्टोज याच्यामुळे तयार होतो फळांमध्ये गोडवा. जिवंत पेशींचा शोध कोणी लावला? तर अँटनी व्हॅन लुवेनहॅक यांनी लावलेला आहे जिवंत पेशींचा शोध. वनस्पती पेशींचा शोध कोणी लावला? तर मॅटिपास श्लेडेन यांनी लावलेला आहे वनस्पती पेशींचा शोध. नेक्स्ट क्वेश्चन, पेशी केंद्रकाचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट ब्राऊन यांनी लावलेला आहे पेशी केंद्रकाचा शोध. रक्तातील ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर हायपोझोमिया हा रोग होतो. रक्तातील ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे हायपोझोमिया हा रोग होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करू शकतात? तर कोणत्या पेशी आहेत त्या? तर पांढऱ्या पेशी आहेत. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? तर न्यूटनने लावलेला आहे गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? तर 8 मिनिटे 20 सेकंद लागतात. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? तर टंगस्टन या धातूची तार वापरली जाते विजेच्या दिव्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी कोणती आहे? तर ग्लुटियस मॅक्सिमस ही आहे मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी. कोणत्या शास्त्रज्ञाने अनुवंशिकतेची मूलतत्वे शोधून काढली? तर मेंडेल या शास्त्रज्ञाने शोधून काढलेली आहे अनुवंशिकतेची मूलतत्वे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या शास्त्रज्ञाने हृदयविकाराची पहिली शस्त्रक्रिया यशस्वी केली? तर ख्रिश्चन बर्नार्ड या शास्त्रज्ञाने हृदयविकाराची पहिली शस्त्रक्रिया यशस्वी केली होती. आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? तर डेसिबल हे एकक वापरलं जातं आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी. पायोरिया हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर हिरड्यांशी संबंधित आहे पायोरिया हा रोग. आयोडीनच्या अभावी कोणता रोग होतो? तर आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा रोग होतो. BCG लस कोणत्या रोगावरील प्रतिबंधक उपाय म्हणून टोचली जाते? तर BCG लस ही क्षयरोगावर प्रतिबंधक उपाय म्हणून टोचवली जाते.
प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ कोणता आहे? तर अँथ्रोपोडा हा संघ आहे प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ. नेक्स्ट क्वेश्चन, जन्मतःच हृदयात दोष असणाऱ्या बाळांना काय म्हणतात? तर ब्ल्यू बेबी असं म्हटलं जातं. जन्मतः हृदयात दोष असणाऱ्या बाळांना ब्ल्यू बेबी म्हणतात. दाताच्या कडक आवरणाला काय म्हणतात? तर इनॅमल म्हटलं जातं दाताच्या कडक आवरणाला. दुग्धजन्य पदार्थात काय असते? तर कॅल्शियम असते. रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर शंकुपेशी आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस हा रोग होतो. क जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर स्कर्वी हा रोग होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, रेडियमचा शोध कोणी लावला? तर मेरी क्युरी यांनी लावलेला आहे. बलाचे एकक कोणते आहे? तर न्यूटन आहे बलाचे एकक. नेक्स्ट क्वेश्चन, विजेचा दाब मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर व्होल्टमीटरचा वापर करतात. डॉट्स ही उपचार पद्धती कशाशी संबंधित आहे? तर क्षयरोगाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? तर अंतर याचे एकक आहे प्रकाश वर्ष. तर मित्रांनो, TCS आणि IBPSने हे प्रश्न वारंवार विचारलेले आहेत, तर महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.